मराठी उखाणे आणि बरंच काही या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपले सगळ्यांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत ग अक्षरावरुन मुलांची नावे अर्थासहित. जर तुमचे या व्हिडिओमध्ये नाव आले असेल तर एक लाईक करायला विसरू नका. आता सुरुवात करूया ग अक्षरावरुन मुलांच्या नावांना. पहिले नाव आहे गौरांग. गौरांग नावाचा अर्थ आहे गोरा. गार्विक. गार्विक नावाचा अर्थ आहे गर्व, अभिमानी. गुंजल. गुंजल नावाचा अर्थ आहे चांगले गुण असलेला. गर्वित. गर्वित नावाचा अर्थ आहे गर्व. गौरिक. गौरिक नावाचा अर्थ आहे श्री गणेश. गौरांश. गौरांश नावाचा अर्थ आहे देवी पार्वतीचा अंश. गंधार. गंधार नावाचा अर्थ आहे सूर. गीतम. गीतम नावाचा अर्थ आहे गीतेचा उपदेश करणारे श्रीकृष्ण. गर्गेय. गर्गेय नावाचा अर्थ आहे गर्ग ऋषींचे वंशज. गुणीन. गुणीन नावाचा अर्थ आहे सदाचारी. ग्रहीश. ग्रहीश नावाचा अर्थ आहे ग्रहांचे स्वामी. गौरवान्वित. गौरवान्वित नावाचा अर्थ आहे गौरवास प्राप्त असलेला. गुरु. गुरु नावाचा अर्थ आहे शिक्षक. गुणवित. गुणवित नावाचा अर्थ आहे धार्मिक. गीत. गीत नावाचा अर्थ आहे कविता. गौरांग. गौरांग नावाचा अर्थ आहे गोरा चेहरा असलेला. गौरव. गौरव नावाचा अर्थ आहे आदर, सत्कार. गिरिधारी. गिरिधारी नावाचा अर्थ आहे श्रीकृष्ण. ग्राहिल. ग्राहिल नावाचा अर्थ आहे श्रीकृष्ण. गुणरत्न. गुणरत्न नावाचा अर्थ आहे गुणांचे रत्न. गिरवान. गिरवान नावाचा अर्थ आहे देवाची भाषा. गिरिध्वज. गिरिध्वज नावाचा अर्थ आहे पर्वतांपेक्षा उंच. गुणसागर. गुणसागर नावाचा अर्थ आहे गुणांचा सागर. गौहर. गौहर नावाचा अर्थ आहे शुभ्र मोती. ग्रितिक. ग्रितिक नावाचा अर्थ आहे पर्वत. गेयराजन. गेयराजन नावाचा अर्थ आहे गाण्यांचा राजा. गगनदीप. गगनदीप नावाचा अर्थ आहे आकाशाचा दिवा. गजेंद्र. गजेंद्र नावाचा अर्थ आहे हत्तीचा स्वामी. गुरुदास. गुरुदास नावाचा अर्थ आहे गुरुचा सेवक. गुलशन. गुलशन नावाचा अर्थ आहे बगीचा. गोपाल. गोपाल नावाचा अर्थ आहे गायीचे पालन करणारा. गतिक. गतिक नावाचा अर्थ आहे प्रगतशील. गीतांश. गीतांश नावाचा अर्थ आहे गीतेचा अंश. गंधिक. गंधिक नावाचा अर्थ आहे सुवासिक.
गुणज्ञ. गुणज्ञ नावाचा अर्थ आहे गुण देणारा. गौरीश. गौरीश नावाचा अर्थ आहे श्रीशंकर. गंगज. गंगज नावाचा अर्थ आहे गंगापुत्र. गुरुतम. गुरुतम नावाचा अर्थ आहे सर्वश्रेष्ठ शिक्षक. गंधराज. गंधराज नावाचा अर्थ आहे सुगंधाचा राजा. गिरिक. गिरिक नावाचा अर्थ आहे श्रीशंकराचे एक नाव. गुंजार. गुंजार नावाचा अर्थ आहे गुणगुण. गुणीदास. गुणीदास नावाचा अर्थ आहे गुणीजनांचा दास. गार्थ. गार्थ नावाचा अर्थ आहे संरक्षण. गोस्वामी. गोस्वामी नावाचा अर्थ आहे गायीची देवता. गेषणा. गेषणा नावाचा अर्थ आहे गायक. गभस्ती. गभस्ती नावाचा अर्थ आहे प्रकाश. गांधिक. गांधिक नावाचा अर्थ आहे गंध. गुणाधीश. गुणाधीश नावाचा अर्थ आहे गणपती. गजपती. गजपती नावाचा अर्थ आहे हत्तींचा स्वामी. गणनाथ. गणनाथ नावाचा अर्थ आहे गणांचा स्वामी. गणपत. गणपत नावाचा अर्थ आहे गणांचा मुख्य. गणनायक. गणनायक नावाचा अर्थ आहे गणांचा स्वामी. गणेश. गणेश नावाचा अर्थ आहे गणांचा मुख्य. गविश. गविश नावाचा अर्थ आहे स्फटिक. गिरीनाथ. गिरीनाथ नावाचा अर्थ आहे पर्वतांचा राजा. गिरीश. गिरीश नावाचा अर्थ आहे पर्वतांचा स्वामी. गुणानिधी. गुणानिधी नावाचा अर्थ आहे गुणांचा तेज. गुणवंत. गुणवंत नावाचा अर्थ आहे गुणी. गुरुदीप. गुरुदीप नावाचा अर्थ आहे गुरुचा दिवा. गोकुळ. गोकुळ नावाचा अर्थ आहे श्रीकृष्णाची कर्मभूमी.